आरोपी दत्तात्रय गाडेचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. आताची सगळ्यात मोठी बातमी तुम्ही पाहताय, पुण्यातील बलात्कार आरोपी जो आहे दत्तात्रय गाडे त्याचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. एकंदरीतच पुण्यात शिवशाही बसमधील बलात्काराचा जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे त्याचा फोटो सध्या तुम्ही साम टीव्हीवरती पाहताय. अगदी एक्सक्लुसिव्ह फोटो तुम्ही पाहताय. हा फोटो साम टीव्हीच्या हाती लागलाय. हाच तो आरोपी आहे, याचं नाव आहे दत्तात्रय गाडे, ज्याने 25 तारखेला काल सकाळी 5:30 वाजता पुण्यातील स्वारगेट या बस स्थानकावरती एका 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार केलाय आणि त्यानंतर तो फरार झालाय. याच आरोपीच्या शोधामध्ये आता पुणे पोलिसांचं 8 पथक जे आहे, 8 पथकं जी आहेत ती याच्या शोधात निघालेली आहे. नेमका हा दत्तात्रय गाडे गेलाय कुठे, कुठल्या अज्ञात स्थळी तो जाऊन बसलाय, म्हणून पोलीस आता त्याचा शोध घेत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.